पर्णवी, इकडे.
हो.
एक ॲक्टिव्हिटीज करायची आहे. शब्द शोधा.
दोनच शब्द आहेत.
शब्द शोधा. महात्मा गांधी प्रामाणिकपणावर विश्वास ठेवत असत. ते नेहमी सत्य बोलत असत. देण्यात आलेल्या छायाचित्रात सत्य आणि प्रामाणिक हे दोन शब्द शोधा. शोध कुठे आहेत सत्य आणि प्रामाणिक?
ही आहे सत्य.
ओके.
आणि इथे आहे प्रामाणिक.
ओके, त्याच्या बॅगेवर आहे प्रामाणिक.
होय. आणि हे आहे सत्य.
ठीक, thank you.
Bye bye.
Parnavi, चला आपण एक खेळ खेळूयात. ओळखा पाहू, तुम्हाला माहीत आहे का? तर इथे एक नंबरला दिलेला आहे, समुद्राने मला बनवलं, उजळ माझी काया, माझ्याविना चव अपुरी, पापड असो वा पुरी. कोण? कोण? मीठ. समुद्राच्या पाण्यातनं बनतं मीठ. आता 2 नंबरला आहे, पाण्यातून उगवलं वृक्ष एक, पान नाहीत पण फांद्या अनेक, या वृक्षाची थंड छाया, पण त्याखाली नसे कुणी एक. सांगा सांगा पटकन.
कमळ.
नाही. फाउंटन, कारंज. आता 3 नंबरला आहे, गोल गोल घेर तिचा, एका पायावर उभी राही, सर्वांना ती प्रिय भारी, ऊन पावसापासून रक्षण करी. कोण? अम्ब्रेला, छत्री. <laughs> आता 4 नंबरला आहे, बालपणी तो हिरवा दिसे, नंतर होई पिवळा जर्द, गोड आणि रसाळ भारी, म्हणूनच सर्वांना प्रिय असे.
आंबा.
येस, मँगो, आंबा. आता तुम्हाला माहीत आहे का यातील कोणता प्राणी डरकाळी फोडतो? ससा, सिंह, हत्ती, मांजर. कोण?
सिंह.
Very good. 2 number, Kolkata महामार्गावर कोलकाता महानगर कोणत्या देशात आहे? दीदी, कोलकाता महानगर कोणत्या देशात आहे? चीन, श्रीलंका, भारत, पाकिस्तान.
भारत.
Very good. आता पुढे 3 नंबरला आहे, कोणतं शहर गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं? लखनौ, जोधपूर, मुंबई, जयपूर. कोणतं?
जयपूर.
Very good. आता 4 नंबरला आहे. 4 नंबरला 2 ऑक्टोबर या गांधी जयंतीच्या दिवशी आणखी कोणाची जयंती साजरी केली जाते? लाल बहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, पंडित नेहरू की विवेकानंद? तर आपलं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. Thank you मुलांनो.